नमस्कार मित्रांनो, आपले सहर्ष स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. शुक्रवारी सकाळी स्नान केल्यानंतर स्वच्छ पांढरे वस्त्र परिधान करावे. त्यानंतर देवी लक्ष्मीची मनोभावे पूजा करावी. देवीला कमलपुष्प अर्पण करावं. देवी लक्ष्मी आणि शुक्रग्रहाची कृपा प्राप्त होते. जेव्हा जेव्हा देवी लक्ष्मी माणसाच्या आयुष्यात प्रवेश करणार असते, त्यामुळे त्याला निसर्गाकडून काही खास संकेत मिळू लागतात. आपल्या आजूबाजूला रोज अनेक घटना घडत असतात, पण आपण त्यांच्याकडे लक्ष देत नाही. धार्मिक मान्यतानुसार यातील अनेक घटना आपल्याला शुभ आणि अशुभ असे दोन्ही संकेत देतात. अशा काही शुभचिन्हे सांगितली आहेत जी तुमच्या जीवनात संपत्ती आणि आनंद आणतात. या व्हिडिओमध्ये सांगितलेले कोणतेही लक्षण तुम्हाला दिसले तर समजून घ्या की तुमचा वाईट काळ लवकरच संपणार आहे. चला तर मग जाणून घेऊया कोणते संकेत आहेत ते. त्यापूर्वी मित्रांनो, चॅनलला लाईक केले नसेल तर लाईक करा. जेव्हा देवी लक्ष्मीचे दर्शन होते तेव्हा त्या घरातील सदस्यांच्या आहारात बदल होतो. अशा लोकांना भूक कमी लागते आणि कमी अन्नही पुरेसे वाटते. कुटुंबातील सर्व सदस्यांमध्ये प्रेम वाढू लागते. शास्त्रानुसार घरामध्ये पोपटाचे आगमन हे शुभ संकेत आहे, कारण पोपटाचा संबंध कुबेराशी आहे. तुमच्या घरी अचानक पोपट आला तर म्हणजे तुमच्या घरात पैसा येणार आहे. याशिवाय घरामध्ये पांढऱ्या कबुतराचे आगमन हे देखील शुभ संकेत आहेत. कासव दिसणे हे शुभ लक्षण आहे. भगवान विष्णूने कश्यप अवतार घेतला होता. स्वप्नातही कासव दिसले तर ते सौभाग्याचे लक्षण आहे. यामुळे नशिबाचे बंद दरवाजे लवकरच उघडू शकतात. जर तुमच्या मेन गेटजवळ रुईचे झाड असेल तर समजून जा की आपली चांगली वेळ सुरू झाली आहे. हे झाड तुमच्या भविष्यातील चांगल्या दिवसांचे संकेत देते. जर तुमच्या घरासमोर सफेद गाय येऊन हंबरडा फोडू लागली तर ते देवी लक्ष्मीचा वास असल्याचे संकेत आहेत. गायीला गूळ रोटी भरवून तिचे स्वागत केले पाहिजे. घरातून कामानिमित्त बाहेर जात असताना वाटेत पाण्यानं भरलेला कलश दिसला तर समजून जा की तुम्हाला कामात यश मिळणार आहे. तुमच्या कामात निश्चित यश मिळेल याचे ते संकेत असतात.
तुमच्या अंगणात चिमण्यांचा चिवचिवाट सुरू झाला तर समजून जा की चांगले दिवस येणार आहेत. धार्मिक ग्रंथानुसार एखाद्या व्यक्तीच्या घरात दारात गाय येऊन जोरजोरात हंबरत असेल तर त्या घरातील सुखसमृद्धी नक्कीच वाढते. घराच्या मालकासाठी हे लक्ष्मी प्राप्तीचे लक्षण आहे. शुभ परिणाम वाढवण्यासाठी गाईला भाकरी खाऊ घाला. जर तुम्हाला अचानक तुमच्या घराच्या अंगणात, दारात किंवा इतर कोणत्याही ठिकाणी काळ्या मुंग्यांचा समूह दिसला तर हे स्पष्ट लक्षण आहे की देवी लक्ष्मी तुमच्यावर कृपा करणार आहे आणि तुमचे काही प्रलंबित काम पूर्ण होणार आहे. धार्मिक मान्यतानुसार तुमच्या घरात बाळाला जन्म देणारी मांजर हे चांगले लक्षण मानले जाते. माता लक्ष्मी लवकरच त्या घराला आशीर्वाद देते जिथे मांजर तिच्या बाळाला जन्म देते आणि ते घर संपत्तीने भरलेले असते. तुम्ही कुठेतरी जात आहात आणि वाटेत तुम्हाला 16 अलंकार घातलेली नववधू दिसली, त्यामुळे तुमच्यासोबत काहीतरी चांगले घडणार हे समजून घ्या. शास्त्रानुसार गुरुवारी एखादी कुमारी मुलगी पिवळे कपडे परिधान करताना दिसली तर समजून घ्या की भविष्यात तुम्हाला आर्थिक लाभ होणार आहे. झाडू हे देवीचे लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल आणि वाटेत कोणी झाडू मारताना दिसले तर समजून घ्या की देवी लक्ष्मी तुमच्यावर लवकरच कृपा करणार आहे आणि तुमच्या घरातील अडचणी दूर होतील. समुद्रशास्त्रानुसार शरीराचे काही अवयव फडफडणे देखील अनेक गोष्टींचे संकेत देते. जर एखाद्या व्यक्तीच्या भुवया किंवा हाताच्या मधोमधचा भाग वळवळत असेल तर त्याला लवकरच धन मिळण्याचे लक्षण आहे. याशिवाय दोन्ही गाल एकत्र वळवळणे देखील शुभ मानले जाते. जेव्हा माणसाची वेळ बदलते तेव्हा त्याला सकाळी चांगली स्वप्ने पडू लागतात, ज्यामध्ये त्याला देवांच्या मूर्ती, पिंपळ, वटवृक्ष इत्यादी वृक्ष, वनसंपदा इत्यादी दिसू लागतात. हे तुमचा चांगला काळ आल्याची चिन्हे आहेत. तेव्हा घरातल्या झाडे झाडे हिरवीगार होऊ लागतात, त्यांची फळे आणि फुले मुबलक प्रमाणात दिसू लागतात. यामध्ये विशेषतः तुळस बहरून आलेली दिसते. जेव्हा तुम्हाला तुमच्या घराच्या कोपऱ्यात किंवा झाडांवर पक्ष्यांचे घरटे दिसतील आणि त्यात अंडी घातलेली दिसतील तेव्हा समजून जा की तुम्हाला लवकरच कुठून तरी पैसे मिळणार आहेत. हे देखील सूचित करते की तुमचे काही प्रलंबित पैसे परत केले जाणार आहेत. परंतु जर तुम्ही काही कारणास्तव त्यांचे नुकसान केले तर ते तुमच्यासाठी अशुभ सिद्ध होऊ शकते.
याशिवाय जर एखाद्या व्यक्तीला सकाळी मंदिरातून घंटा, शंख किंवा भजन कीर्तन ऐकू येत असेल तर ते त्याच्यासाठी शुभशकून आहे. जेव्हा तुमचे मन कोणत्याही विशिष्ट कारणाशिवाय आनंदी वाटू लागते तेव्हा समजून घ्या की तुमच्यासाठी एक चांगले लक्षण आहे. जर तुम्हाला आतून आनंद वाटत असेल आणि कोणत्याही कारणाशिवाय स्वतःला सर्वात भाग्यवान समजण्यास सुरुवात केली असेल तर ते देखील चमकदार नशिबाचे लक्षण आहे. जर तुम्ही काही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जात असाल आणि एखाद्याने हातात पाण्याने भरलेले भांडे दिसले तर हे देखील भविष्यासाठी शुभसंकेत आहेत. उदाहरणार्थ, सकाळी उठल्याबरोबर कोकिळेचा गोड आवाज ऐकला तर समजा लवकरच तुमच्या घरावर लक्ष्मी देवीची कृपा होईल. जर एखाद्या महिलेच्या डाव्या हाताला आणि पुरुषांच्या उजव्या हाताला अचानक खाज सुटू लागले त्यामुळे हे देखील शुभ मानले जाते. याचा अर्थ असा की तुम्हाला अचानक आर्थिक लाभ होणार आहे. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.